नमस्कार, मी कमल, Kamals Kitchen and DIYमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत, कढी कशी बनवायची दह्यापासून. मी एक पावशेर दही घेतलं आहे, ते छान फेटून घेतलं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. 2 छोटे चम्मच मी बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये फेटलेलं दही आता मी मिक्स करून घेते. आपल्याला एकत्र हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामध्ये लम्स किंवा गुठळ्या होणार नाहीत या पद्धतीने आपल्याला छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. बरेचदा कढी बनवताना ती फाटते किंवा फुटल्यासारखी होते, ते फुटू नये त्यासाठी आपण काय काळजी घ्यायची ते आपण बघूयात. कढी एकसारखी व्हावी किंवा एकसंघ व्हावी त्यासाठी आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता याच मिश्रणामध्ये आपल्याला 1 चम्मच हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये लम्स किंवा गुठळ्या व्हायला नको या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. दह्याच्या वाटीमध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत तेच आपण या मिश्रणामध्ये घालून घेऊ, कारण की आपलं हे मिश्रण थोडंसं घट्टसर झालं आहे. कढी बनवताना आपण आणखी पाणी ॲड करणारच आहोत. आपल्याला कितपत ती पातळ हवी आहे तितपत आपण पाणी घालून घेऊ. आता मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये 1 चम्मच जिरं घालायचे आणि 7-8 कढीपत्त्याची पानं. हे व्यवस्थित आपण खमंग भाजून घेऊ आणि आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा हा आपण खमंग भाजून घेऊ आणि त्यामध्येच आपण दह्याचं जे मिश्रण केलं आहे बेसन आणि दह्याचं ते घालून घ्यायचं आहे. हे खमंग भाजून झाल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे, नाहीतर कढी फाटण्याची शक्यता जास्त असते. मिश्रण घालून घेतल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला आणखी पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तरी थोडंसं घट्टसर झालं होतं म्हणून मी त्यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी ॲड करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला अजूनही मीठ घातलं नाही, मीठ आपल्याला शेवटी घालायचं आहे, कारण की मीठ घातल्यानंतर कढी फाटण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण मीठ एक उकडी आल्यानंतर घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला कढीला सारखं ढवळत राहायचं आहे.
आता कढीला छान उकडी फुटायला लागली आहे, तसं आपण ढवळत राहू. कढी आपण जर क्लॉकवाईज फिरत राहिलो तर ती एकसंघ होते, ती फाटत नाही. आता कढीला छान उकडी आली आहे. आता या वेळेस आपण यामध्ये 1 चम्मच मीठ घालून घेऊ किंवा चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि आणखी एकदा आपण तिला ढवळून घेऊ. वरून कोथिंबीर घालून घ्यायची. आपली कढी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.